बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ सत्ताधारी आणि विरोधकांचं एकाच मागणीला घेऊन वेगवेगळे आंदोलन, आरोप आणि प्रतिआरोपांनी क्रांती चौक परिसर दणाणला. क्रांती चौकामध्ये सत्तेत असलेली भारतीय जनता पार्टी तर दुसरीकडे विरोधात असलेली महाविकास आघाडी एकाच विषयाला घेऊन आंदोलन करताना दिसून आली आहे. आंदोलनात आरोप आणि प्रत्यारोप करत दोन्हीही आघाडी आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून तीव्र घोषणाबाजी करण्यात आली आहे. बदलापूर येथे दोन शाळकरी चिमुकलीवरती झालेल्या अन्यायाच्या विरोधात भाजपा आणि महाविकास आघाडीच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाचाच एक भाग म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा महाविकास आघाडी आणि भाजपाचं आंदोलन पाहायला मिळालंय. एकीकडे सत्तेत असलेली भारतीय जनता पार्टी तर दुसरीकडे विरोधात असलेली महाविकास आघाडी ही एकाच विषयाला घेऊन आंदोलन करताना दिसून आली आहे. आंदोलनादरम्यान आरोप आणि प्रत्यारोपांनी दोन्हीही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले. महाविकास आघाडीचं आंदोलनाचं नेतृत्व विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे तर भारतीय जनता पार्टीच्या आंदोलनाचं नेतृत्व राज्याचे मंत्री अतुल सावे यांनी केलंय.
बदलापूरमध्ये एका चिमुकलीवर जो अत्याचार झाला त्या आरोपींना तत्काळ फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून फाशीची शिक्षा झाली पाहिजे, याकरता आमची आज मागणी आहे. आणि सरकार म्हणून आम्ही ताबडतोब
महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में फांसी दो, फांसी दो,
बदलापूरला एका चिमुकलीवर अत्याचार करण्यात आला.
फांसी दो।
आमची इकडे मागणी आहे की ज्या आरोपींनी त्या चिमुकलीवर अत्याचार केला त्यांना तत्काळ फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून तत्काळ फाशीची शिक्षा दिली पाहिजे. अशी प्रवृत्तीवाल्या व्यक्तींनी या जगात राहण्याचा कुठलाही त्यांना हक्क नाही, अशी आमची आज इकडे मागणी आहे. आणि महिलांच्या सन्मानामध्ये आम्ही आज ही इकडे निदर्शनं करतोय.
मात्र आज महाविकास आघाडीची निदर्शने त्याच दिवशी आज
महाविकास आघाडी हे राजकारण करते, त्यांना राजकारण करायचं आहे. आम्हाला राजकारण नाही करायचं, आम्हाला त्या चिमुकलीला न्याय मिळवून द्यायचा आहे. आम्हाला त्या चिमुकलीला ज्यांनी अत्याचार केला त्यांना फाशीची शिक्षा मिळावी आमचा आहे. त्यांना राजकारण करायचं, ते राजकीय भाषण, आम्ही राजकीय भाषण कधीच करत नाही.
बदलापूर येथे झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी शनिवारी क्रांती चौक येथे महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने निदर्शने करण्यात आली आहे. यावेळी टरबूज फोडून आणि बांगड्या फेकून निषेध व्यक्त करण्यात आला. बदलापूर येथील अत्याचाराच्या घटनेचा सर्व स्तरांमधून निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
या राजकीय पक्षांनी देखील आरोपीस कडक शिक्षेची मागणी केली आहे. शनिवारी सकाळी या प्रकरणी महाविकास आघाडीच्या वतीने क्रांती चौक येथे तीव्र आंदोलन करण्यात आलंय. यामध्ये राज्यातील वाढत्या गुन्हेगारीस गृहमंत्री जबाबदार असल्याचा आरोप करत आंदोलकांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. आक्रमक आंदोलकांनी राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याच्या घोषणा देत टरबूज फोडत आणि बांगड्या फेकत या घटनेचा निषेध केलाय. यावेळी महाविकास आघाडीतील सर्व पक्ष आणि संघटनांचा यामध्ये समावेश होता.
या महाराष्ट्रामध्ये ज्या भारतीय जनता पक्षाचं आणि युतीचं सरकार आहे, त्या सरकारच्या माध्यमातून या देशातली कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या माता भगिनींची जी सुरक्षितता या सरकारने घ्यायला पाहिजे, जी काळजी ती घेतली जात नाहीये. आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्या बदलापूरचं प्रकरण घडलं आणि त्या बदलापूरच्या प्रकरणामध्ये त्या आरोपींना वाचवण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि खऱ्या अर्थाने या सरकारला राजीनामा दिला पाहिजे की आपल्या राज्यामध्ये जर अशा पद्धतीचे प्रकरण घडत असेल आणि आमच्या माता भगिनीची सुरक्षितता त्यांच्याकडून राहत नसेल तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. या प्रसंगी मी आपल्याला सांगतो आणि त्या प्रकरणाचा निषेध व्यक्त करतो.
राज्यभरामध्ये सुद्धा भाजपा सुद्धा आंदोलन करते, क्रांती चौकामध्ये सुद्धा भाजपाने आंदोलन केलेलं आहे. भाजप याच विषयाला घेऊन आंदोलन करते.
चोराच्या उलट्या बोंबा आहे. त्यांचं सरकार आहे, त्यांना आंदोलन करायची गरज आहे का? त्यांनी जर कायदा आणि सुव्यवस्था नीट पाळली असती ही वेळच आली नसती. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की त्यांनी सुद्धा याच्यावर आता आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण करायची गरज आहे की आपल्या भागामध्ये रोज तुम्ही बघा, आज फुलंब्रीमध्ये काल एका मुलाला चाकू मारून त्याचा अंत करण्यात आला, त्याचा खून करण्यात आला. याला कायदा सुव्यवस्था म्हणतात का? आणि परतून वरतून म्हणायचं की आमचं गृह विभागाचं मॉडेल देशभर चालणार आहे, असं मॉडेल पाहिजे का? म्हणून मला आपल्या मार्फत सरकारला नाही राज्यपालांना विनंती करायची की यांना निष्कासित केलं पाहिजे.
बदलापूरला 3.5-4 वर्षांच्या मुलींवर जो अत्याचार झाला आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाशी संबंधित संस्था चालकाची ती शाळा आहे आणि त्यामुळे FIR दाखल करायला टाळाटाळ केली, लोकांनी उठाव केला, बदलापूरमध्ये रेल्वे रोको केला, या सरकारने त्यांच्यावर लाठीचार्ज केला, प्रकरण हायकोर्टापर्यंत पोहोचलं आणि त्यानंतर FIR दाखल झाला. पोलीस जर अशा पद्धतीनं जर FIR करायला टाळाटाळ करत असतील, सत्ताधाऱ्यांचे लोक त्यात गुंतलेले आहेत म्हणून जर पोलीस टाळाटाळ करत असतील तर अशा FIR वर तरी कसा विश्वास ठेवावा आणि अशा FIR वर शिक्षा कशी होईल? जर पोलिसांच्या मनातच नसेल FIR करायचं तर माझा स्वतःचा एक वकील म्हणून असा अनुभव आहे की पोलीस त्यामध्ये लूपहोल सोडतात, पळवाटा सोडतात आणि याच पळवाटांमुळे नंतर आरोपी सुटतात. आणि उज्ज्वल निकम जे भारतीय जनता पक्षाचे आहेत त्यांना सरकारी वकील कसं काय नेमता? भारतीय जनता पक्षाचे आरोपी, भारतीय जनता पक्षाचा सरकारी वकील, हे असं कसं? आणि त्यामुळे काल जे सर्वोच्च उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे तो निकाल देखील दुर्दैवी आहे. मी त्याचा निषेध करतो. आज महाविकास आघाडीतर्फे आम्ही त्यामध्ये घटक पक्ष आहोत, भारतीय कम्युनिस्ट पक्षाने आज मूकनिदर्शन करून बदलापूरच्या घटनेचा निषेध केलेला आहे. त्याचबरोबर या गृहमंत्री फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढत चालली आहे, लेकीबाळी सुरक्षित नाही आणि याला जरा जबाबदार संपूर्णपणे फडणवीस आहेत.
आतापर्यंत एकही अशी कठोर शिक्षा होत नाही. नेमका या गृहमंत्र्यांचं कारण काय? आमचा असा आरोप आहे की हे गृहमंत्रीच या संपूर्ण आरोपामागे दोषी आहेत की काय, असा त्यांच्यावर आता संशय यायला लागलेला आहे. तर गृहमंत्र्यांनी त्वरित कार्यवाही करावी, अन्यथा त्यांना मोठ्या रोषाला या ठिकाणी सामोरं जावं लागेल.